करतोय तो स्वतः सांगत नाही की मी चोवीस ते एकोणतीस पर्यंत पंतप्रधान झालो तर घटना बदलणार नाही. तो असं म्हणतोय की बाबासाहेब बदलणार नाही. अरे नातू म्हणून मी असताना सांगतो, बाबासाहेब एकोणीसशे छप्पन साली आमच्यातून निघून गेले, आमच्यातून निघून गेले. अजूनपर्यंत चमत्कार घडलेला नाही की गेलेला माणूस परत आलाय असं कुठलं घडलेलं नाही. त्याच्यामुळे बाबासाहेब सुद्धा परत येणार नाही याची आम्हाला असणारा खात्री आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या नावाने आश्वासन देऊ नको, तुझ्या नावाने असणारं आश्वासन दे की तू घटना बदलणार आहेस की नाही याचा खुलासा असताना त्या ठिकाणी झाला पाहिजे. तो खुलासा झाला नाही, तो खुलासा झाला नाही तो खूनगाठ बांधा की यांच्या मनामध्ये ही घटना बदलायची आहे हे आपण असताना लक्षात घ्या. महात्मा फुलेंना जाऊन किती वर्ष झाली? दीडशे वर्षाच्या वरती झाली. पण आजही महात्मा फुलेंना शिव्या घातल्या जातात की नाही? आज का महात्मा फुलेंना शिव्या घातल्या जातात? दीडशे वर्ष ते आपल्यातून निघून गेल्यानंतर सुद्धा या देशाची या देशाची सामाजिक बदल ज्याला सुरुंग कोणी लावला असेल तर तो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी लावला हे आपण लक्षात घ्या. त्यांनी नुसता सामाजिक बदल केला नाही तर आपल्या कालावधीमध्ये शेतकऱ्यालाही जागृत केला आणि स्वतःच्या अधिकारासाठी लढायला सांगितलं. आणि म्हणून कुठेतरी हे सळतंय, कुठेतरी हे सळतंय आणि म्हणून वेळ मिळाली, संधी मिळाली की महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाईंना शिव्या घालायचा असा असताना संघ या ठिकाणी चाललेला आहे. मित्रो, मोदी म्हणतात आमचं दहा वर्षाचं सरकार गॅरंटीचं सरकार असं म्हणायला लागेल. अरे बाबा, इथल्या सगळ्यांनी गॅरंटी दिलेली आहे. तुम्ही गॅरंटी दिलेली आहे की नाही? ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय त्यांनी हात वरती करा. मग लग्न केल्यानंतर गॅरंटी दिलेली आहे, एक तर बायकोला दिली असेल किंवा बायकोनी नवऱ्याला दिली असेल की आपण दोघं आयुष्यभर एकत्र राहू, ही गॅरंटी दिली की नाही? मोदींनी ही गॅरंटी पाळली का?
म्हणजे जी गॅरंटी सात फेरे घेऊन, जी गॅरंटी सात फेरे घेऊन मोदी अदा करू शकत नाही, पाळू शकत नाही, मानू शकत नाही, तर त्याच्या ह्या गॅरंटीला काय गॅरंटी आहे? त्याच्या या गॅरंटीला गॅरंटी काय आहे? तोही एक जुमला आहे, तोही एक जुमला आहे. आणि म्हणून मोदींना आम्ही म्हणतोय की ज्या गॅरंटी तुम्ही असताना अग्निसमोर घेतल्या, सात फेऱ्या घेऊन घेतल्या, त्या पाळू शकत नाही, त्या पाळू शकत नाही, तर राजकीय गॅरंटी तुम्ही काय पाळणार आहात? पंधरा लाखाची गॅरंटी पाळली का? नाही. इथे असताना फक्त रेड केला, दाखवला हा चोर आहे. मोदींना असताना मी विचारतो की दोन हजार बाराला टू जीचा स्कॅम झाला आणि त्याच्या जोरावरती आपण सत्तेवरती आलात. त्या टू जी स्कॅमचा असताना निकाल दोन हजार सतराला झाला. त्या सतराच्या जजमेंटमध्ये जज असा म्हणतोय, जज असा म्हणतोय की दर दिवशी तारीख पडत होती, त्या दिवशी मी वाट बघत होतो की हे सरकार पुरावा आणेल. अडीच वर्ष थांबलो की हा सरकार पुरावा आणेल, पण या सरकारने एकही पुरावा आणला नाही. आणि पुरावा अभावी मला असणारा जे आरोपी आहेत त्यांना सोडावं लागतंय. हे खंत त्या जजने जजमेंटमध्ये लिहिलेलं आहे. मित्रो, तुम्ही तर असताना सगळं करप्शन हटवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे, ज्यांनी केलंय त्याच्या विरोधात कारवाई झाल्या पाहिजेत. मग त्या टू जी स्कॅमच्या संदर्भातला का पुरावा आणला नाही? भारतीय जनता पक्ष आणि मोदी या दोघांचं कॅरेक्टर फार वेगळं नाही हे आपण असताना लक्षात घ्या. काँग्रेसपेक्षा वेगळं नाही. काँग्रेसवाल्यांनी टू जी स्कॅम केला असं बीजेपी म्हणतंय, पण सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय? सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की ह्यांनी जो इलेक्टोरेट बॉन्ड काढला आणि त्याच्यातून वीस हजार कोटी जे जमवले, हे जमवण्याची पद्धत घटनाबाह्य आहे आणि कायद्याला धरून नाही, आणि म्हणून त्यांनी हे चोरीचा माल म्हणून त्या ठिकाणी धरला.
त्यांनी या चोरीचा माल धरला. गावामधला दादा, शहरामधला दादा जसं दुकानदाराकडून वसुली करतो, ठेलेवाल्याकडून वसुली करतो, भाजीपाल्याकडून वाल्याकडून वसुली करतो, तशाच पद्धतीने सुप्रीम कोर्टाने म्हटलं यांनी सुद्धा वसुली कोणाकडून केली तर ज्यांना ईडीची नोटीस दिली त्यांच्याकडून वसुली केली, ज्यांना इन्कम टॅक्सची धाड घातली त्यांच्याकडून वसुली घेतली, ज्यांना जेलमध्ये टाकलं त्यांच्याकडून वसुली केली आणि ज्यांना बेल पाहिजे होतं त्यांच्याकडून असताना वसुली केली. तेवढंच नाही तर हे सरकार मौत का सौदागर आहे हे आपण असताना लक्षात घ्या. कालावधीमध्ये, कोविडच्या कालावधीमध्ये आरोग्य संघटन जे आहे, डब्ल्यू एच ओ जे आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, त्यांनी या रेमडेसिवीरच्या नावा औषधावरती रेमडेसिवीरच्या औषधावरती बंदी आणली. बंदी का आणली? तर या गोळीच्या सेवनामुळे किडनी खराब होते, लिव्हर खराब होतं, चेस्ट खराब होता, लंग्स खराब होतात, इतर आरोग्यावरती परिणाम होतो, म्हणून त्यांनी बंदी आणली. पण आपल्या सरकारने आपल्या सरकारने ती बंदी पाळली नाही. का पाळली नाही? तर रेमडेसिवीरची औषध निर्माती करणारी कंपनी झायलो म्हणून जी आहे तिचं मॅन्युफॅक्चरिंग सेंटर निर्माण करणारं सेंटर हे गुजरातमध्ये आहे, हे गुजरातमध्ये आहे, त्याचा मालकही गुजराती आहे आणि त्याच्याच बरोबर त्यांनी अठरा कोटीचे अठरा कोटीचे इलेक्ट्रोलेट बॉन्ड विकत घेतले आणि ते भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीमध्ये टाकले. म्हणजे जे औषध बॅन केलं पाहिजे होतं, अरे शरीराला हानिकारक आहे असं जागतिक संघटना म्हणत होते, तिजोरीमध्ये पैसे आले आणि त्याला परमिशन देण्यात आली. आणि रेमडेसिवीर आपण बघत असाल की कोविडच्या कालावधीमध्ये चार चार हजार आणि बारा बारा हजाराला या ठिकाणी ब्लॅक मार्केटमध्ये विकल्या गेला अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे जग म्हणतंय की ह्याच्यातून माणसं मरतील, मोदी म्हणतोय की मरू द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही, कारण का आमच्या खात्यामध्ये अठरा कोटी आलेले आहेत. अशा त्या मोठ्या सौदागराला पुन्हा तुम्ही पंतप्रधान बघण्याची तुमची इच्छा आहे का? हा तुम्हाला निर्णय देण्याचा वेळ आलेली आहे. मित्रो, मी भारतीय जनता पक्षाला चॅलेंज करतोय की मी ज्यावेळेस म्हणालो मी ज्यावेळेस म्हणालो की या सरकारची आणि दारुड्याची वृत्ती एकच आहे, दारुड्याची वृत्ती आणि या सरकारची वृत्ती एकच आहे, त्यावेळेस सामान्य माणसं सुद्धा म्हणायला लागले, अरे बाबा हे काय? मी आज असताना त्यांना विचारतो की दारुड्या काय करतो, नशेसाठी काय करतो, तर घरातलं सामान विकतो, भांडी कुंडी विकतो, घर विकतो आणि स्वतःला बेरोजगार करतो, बेघर करून टाकतो. नरेंद्र मोदी सुद्धा त्याच तऱ्हेनं ह्या देशाची अर्थव्यवस्था चालते. भारतीय जनता पक्षाला माझा असणारा चॅलेंज आहे की मी जी माहिती देतोय ती खोटी आहे म्हणून सांगा. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला भारतीय रेल्वे शंभर टक्के सरकारी होती आणि म्हणून भारतीयांची होती. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला भारतीय रेल्वे शंभर टक्के सरकारची होती आणि भारतीयांची होती. दोन हजार चोवीस ला इलेक्शन होत आहे. या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय रेल्वेतलं सत्तर टक्के खाजगीकरण राहिलेली आहे, तीस टक्के फक्त शासनाची राहिलेली आहे. मित्रो, ही रेल्वे या देशाच्या आणि नागरिकांच्या टॅक्सच्या पैशाने उभी राहिलेली आहे, नागरिकांच्या टॅक्सच्या पैशाने उभी राहिलेली आहे, लोकांना सेवा देते. आणि आज आपण बघत असाल आणि आज आपण बघत असाल की तिचं खाजगीकरण करण्यात आलेलं आहे. ते खाजगीकरण आपल्याला बघायचं असेल कशा प्रकारचं असेल, ते एखाद्या गाडीचे बावीस डब्याची गाडी असेल तर त्या बावीस डब्याच्या गाडीमध्ये अठरा डबे हे एसीचे आहेत आणि चार डबे फक्त नॉन एसीचे आहेत, अशी परिस्थिती आहे.
अठरा डबे एसीचे आणि चार डबे हे असताना नॉन एसीचे. पूर्वी चार डबे एसीचे असायचे आणि उरलेले अठरा डबे हे नॉन एसीचे असायचे. कारण ग्रामीण भागातल्या शहरातल्या गरीबाला जाणं येणं परवडावं म्हणून असताना त्या ठिकाणी होते. आज सत्तर टक्के रेल्वे ही खाजगी झाली असेल तर शासन तेवढं भिकारी झालं हे आपण असताना लक्षात घ्या. राजकीय सार्वभौम हिला टिकून ठेवायची असेल तर आर्थिक कणा मजबूत असला पाहिजे. आर्थिक कणा मजबूत असला पाहिजे. आर्थिक कणाच जर कमकुवत असेल, आर्थिक कणाच जर कमकुवत असेल तर आपल्याला नांगी टाकावी लागते हे लक्षात घ्या. आपल्याला नांगी टाकावी लागते हे लक्षात घ्या. आणि मोदीने मागच्या एप्रिलमध्ये मालदीव सारखा एक बेट, नाशिक जिल्ह्यापेक्षा लहान असणारा बेट, याच्या समोर नांगी टाकली आपण असणारा लक्षात. या देशाच्या सुरक्षितेसाठी, या देशाच्या सुरक्षितेसाठी मालदीव बरोबर आपला करारनामा होता. आणि करारनामा काय होता की आपलं सैन्य त्यांच्या बेटावरती राहील आणि भारताला संरक्षण देईल आणि त्या बेटालाही संरक्षण. तिथल्या एका मंत्र्याने तिथल्या एका मंत्र्याने ट्विट केलं, मोदीच्या विरोधात ट्विट केलं आणि मोदीने त्यांची नाड्या दाबायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं, अरे बाबा, एका मंत्र्यांनी केलेलं आहे, राज्याने केलेलं नाही, आमच्या लोकांनी केलेलं नाही, त्याला शिव्या घालायच्या त्या आमच्या देशातल्या लोकांनी शिव्या घातल्या, पण मी पण हा जो मोदीचा होता तो आडवा आला, तो आडवा आला आणि तो म्हटला आम्ही तुम्हाला धडा शिकवू. तिथल्या पंतप्रधानांनी सांगितलं, आम्हाला धडा शिकवण्याच्या अगोदर तुमची आर्मी तुम्ही घेऊन जा. आर्मी जेव्हा सुरक्षितेचा असणारा नकाशा तयार करते त्यावेळेस ती दोन वर्षाचा एक वर्षाचा करत नाही, तर येत्या वीस वर्षाचा त्या ठिकाणी करते. भारताची सुरक्षितता ही त्या मालदीवच्या बेटावर न होत होती. आज असताना आपण बघितलं असेल तीन दिवसाच्या पेपरच्या अगोदर आला की पूर्ण भारतीय सैन्य हे असताना मालदीव मधनं परत आलेला आहे. देश मोठा की मोदी मोठा?
मतदाराला हे ठरवायचं आहे की देश मोठा की मोदी मोठा. देश मोठा असेल तर मोदीला असताना सरकारमधून काढा, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी असताना करतो. देशाची सुरक्षितता ही सगळ्यात महत्वाची आहे. देशाची सुरक्षितता ही सगळ्यात महत्वाची आहे. असे अनेक मोदी येतील आणि जातील, पण देश हा टिकला पाहिजे, राहिला पाहिजे आणि त्याची सुरक्षितता राहिली पाहिजे. त्याच्याशी जो खेळत असेल त्याला आम्ही सत्तेवरती बसवणार नाही. ही खूणगाठ आपण त्या ठिकाणी बांधली पाहिजे. मित्रो, यांच्या कर्तृत्व एवढंच नाही, दुर्दैव आहे की इथला असताना कालची सभा झाली, बीकेसी ग्राउंडवरती असताना सभा झाली, तमाशा झाला असं मी त्या ठिकाणी मानतो. तो एक तमाशा होता. अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा एकाची लढण्याची ताकद नाहीये, अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागात लढण्याची ताकद नाहीये आणि म्हणून एकमेकाला सोडू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेसवाले शिवसेनेचा प्रचार करत नाही, शिवसेनेवाले काँग्रेसचा प्रचार करत नाही, एनसीपी वाले दोघांचाच प्रचार करत नाही, अशी परिस्थिती आहे. पण एकत्र राहिले का की आम्हाला अठ्ठेचाळीस जागा लढता येत नाही म्हणून एकत्र राहिले, त्याच्या पलीकडे यांचा काही संबंध नाही. मी यांना म्हणालो की या देशामध्ये दोन हजार चौदा पासून ते राज्यसभेमध्ये प्रश्न विचारापर्यंत शासनाने एक उत्तर दिलेलं आहे, ते आपल्या दृष्टीने असताना फार महत्वाचं आहे. कारण हे सरकार म्हणतंय की या देशाला हिंदू राष्ट्र म्हणून आम्हाला घोषित करायचं, या देशाला हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करायचं आहे. आणि त्या उत्तरावरून आपल्याला दिसतंय की सतरा लाख हिंदू, सतरा लाख हिंदू की ज्यांची मालमत्ता पन्नास कोटीच्या वरती आहे, पन्नास कोटीच्या वरती आहे, त्यांनी नुसता देश सोडला नाही तर त्यांनी नागरिकत्व सुद्धा सोडलं, हे आपलं असणारं लक्षात घ्या. त्यांनी नुसता देश सोडला असता तर मी समजू शकलो असतो, त्यांनी देश सोडला नाही तर त्यांनी नागरिकत्व सुद्धा सोडलं, हे आपण लक्षात घ्या. आणि नागरिकत्व का सोडलं तर वसुलीचं राज्य हे चाललं होतं. पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय न राहता हे असणारं वसुलीचं कार्यालय झालं होतं. जे सतरा लाख कुटुंब सोडून गेले ते असं म्हणत होते की याच्या वसुलीला कंटाळून आणि आमच्या बापदाद्याची इज्जत मातीमध्ये मिळवण्यापेक्षा आम्ही देश सोडलेला बरा, नागरिकत्व सोडलेला बरा. मित्रो, यांना दहा वर्ष सत्ता आपण त्याच्यासाठीच दिली की यांनी असं लोकांच्या पिळवणूक करावं. मी इथल्या सगळ्या व्यापाऱ्यांना सांगतो, आता तुमची बारी आहे, मोदीला तुम्ही आणलं तर. आतापर्यंत राजकारणाच्या पाठीमागे लागला, मोठमोठ्या इंडस्ट्रियलिस्टच्या पाठीमागे लागला, आता हा तुमच्या पाठीमागे लागणार आहे हे लक्षात घ्या. आणि त्याचं कारण आहे मी आपल्याला सांगतो, मोदी ज्यावेळेस दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले त्यावेळेस देशावरती शंभरातले सव्वीस रुपये कर्ज होतं, शंभरातलं सव्वीस रुपये कर्ज होतं, मॅनेजेबल कर्ज होतं. आज इलेक्शनला जाताना हेच कर्ज मोदीने शंभरातले सव्वीस रुपये ठेवलेले नाही तर ते चौऱ्याऐंशी रुपये त्या ठिकाणी केलेले आहेत, एटी फोर रुपीज त्या ठिकाणी केले. शंभरातले आज चौऱ्याऐंशी रुपये हा हप्ता भरण्यामध्ये चाललेला आहे, सोळा रुपये फक्त शिल्लक आहेत. जागतिक बँकेचा अहवाल असं म्हणतोय, जागतिक बँकेचा अहवाल असं म्हणतोय दोन हजार सव्वीस मध्ये अर्थव्यवस्था सुधारली नाही, भारताची अर्थव्यवस्था सुधारली नाही तर हे चौऱ्याऐंशीचा असणारा कर्जफेडीचं जे आहे ते या ठिकाणी शहाण्णव रुपयावरती जाणार आहे, नाईन्टी सिक्स रुपीज वरती जाणार आहे. देश चालवण्यासाठी फक्त चार रुपये शिल्लक राहणार. घराची अर्थव्यवस्था आणि देशाची अर्थव्यवस्था वेगळी असं मी त्या ठिकाणी मानत नाही, ती एकच आहे. हे फक्त लहान प्रमाणात आहे, ते फक्त मोठ्या प्रमाणात आहे. एखाद्याचा पगार वीस हजाराचा असेल, त्यांनी बारा हजाराचं कर्ज काढलं असेल आणि हप्ता त्याला बारा हजाराचा पडत असेल, त्या ठिकाणी कर्ज काढला असेल आणि बारा हजाराचा हप्ता पडला असेल, फेडलं नसेल, सोळा हजारावरती झाला असेल तर चार हजारात तो आपलं घर चालवू शकतो का? तो चार हजार घर जो चालू शकत नाही तर मग चार रुपयात देश कसा चालणार? तेव्हा चार रुपये देश कसा चालणार? मगाशी मी जे आपल्याला म्हणालो मी जे आपल्याला म्हणालो मगाशी की दारुड्याची वृत्ती आणि नरेंद्र मोदीची वृत्ती ती एकच आहे. दारुडा दारूसाठी नशेसाठी घरातलं सामान विकतो, तसंच नरेंद्र मोदी देशाच्या तिजोरीमध्ये पैसा यावा म्हणून या देशाची मालमत्ता विकायला लागले, हे आपण असताना लक्षात घ्या. त्या मालमत्ता विकून जर कंगाल झाला तर काय होणार? तर हा देश पुन्हा आर्थिक दृष्टिकोनातून गुलाम होईल. म्हणजे व्यापाऱ्याला मगाशी आवाहन केलं सरकारला पैसे लागणारच. राजकारणी संपला, मोठे भांडवलदार संपले, मग पण पैसा कोणाकडे आहे? ते व्यापाऱ्याकडे आहे. आता व्यापाऱ्याला मी असं मानतोय की ईडी तुमच्या दारामध्ये पाहिजे असेल, इन्कम टॅक्स तुमच्या दारामध्ये पाहिजे असेल, पोलीस तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही निश्चितपणे बीजेपीला मतदान द्या. आणि तुम्हाला हे जर नको असेल तर या ठिकाणी कोणाला मतदान द्यायचं? या ठिकाणी मतदान कोणाला द्यायचं? या ठिकाणी मतदान कोणाला द्यायचं? निशाणी काय? निशाणी काय? निशाणी काय? तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण असा खिलाऱ्यांना प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.